आज आहे ना इतका इतकी छान रेसिपी शेअर करणार आहे मी तुमच्यासोबत आणि ह्या रेसिपीने इतकं आपलं छान वेट कमी होणार आहे, फॅट कमी होणार आहेत. आणि पॉईंट तर हा आहे आजच्या व्हिडिओचा की आपल्याला ना वजन जेव्हा आपण कमी करायला चालू करतो तेव्हा आपल्याला दोन गोष्टी खूप जास्त पाहिजे असतात, त्या म्हणजे फायबर आणि प्रोटीन. तर आजच्या रेसिपीमध्ये हे आपल्याला एकदम भरून भरून भेटणार आहे आणि इतकी सोपी, इतकी झटपट बनणारी आहे ना, काहीच असं तामझाम नाही याच्यामध्ये. अशी पाच मिनिटात पण, पाच मिनिटाच्या अगोदर पण बनणारी ही रेसिपी आहे. खूप सोपी आहे आणि आपल्याला ही सकाळी नाश्त्यामध्येही खाऊ शकतो आपण, रात्रीच्या जेवणामध्येही खाऊ शकतो, दुपारच्या जेवणामध्ये खायची असेल तेव्हाही खाऊ शकतो. दिवसातनं एक टाइम तरी आपल्याला ही रेसिपी बनवायची म्हणजे होणार काय, आपल्याला खूप छान असं प्रोटीन भरपूर प्रमाणात भेटणार आहे. जेवढं आपल्या आपल्या शरीराला पाहिजे वेट लॉस करताना तेवढं आपल्याला प्रोटीन भेटणार आहे आणि फायबर देखील भेटणार आहे, कारण की या रेसिपीमध्ये आपण काही थोड्याफार भाज्या देखील ॲड करणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला फायबर पण भेटणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. कोणी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती असेच वेगवेगळ्या पद्धतीचे डाएट प्लॅनची व्हिडिओ, एक्सरसाइजची व्हिडिओ डेली अपडेट करत असते. छोट्या छोट्या सोप्या सोप्या ज्या आपल्याला फायदा करते वजन कमी करताना अशा रेसिपी देखील शेअर करत असते. इथे स्क्रीनवरती तुम्हाला पहिले कुठे नंबर दिसेल तो देखील नोट करून घ्या, कारण की तुम्हाला खरोखर वजन कमी करायचं आहे, तुमच्याकडनं होतच नाहीये, तुम्ही माझ्यासोबत जॉईन होऊ शकता योगा क्लाससाठी. तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता एनी टाईम आणि माझ्या क्लासेसमध्ये ॲड होऊ शकता. मी तुम्हाला त्याच्यामध्ये डाएट प्लॅन देणार एका महिन्याचा, वर्कआउट, एक्सरसाइज, मेडिटेशन सगळं काही भेटणार आहे आपल्याला. दीड तासाचं सेक्शन असतं, तर नक्कीच नंबर नोट करून घ्या. आता जाऊया आपण किचनमध्ये पटकन आणि रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी बघ बघता बघता सगळी डिटेल्स तुम्हाला सांगेलच मी, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चला पटकन किचनमध्ये जाऊया. आता ही ते घेतलेली आहे प्रोटीन पावडर. तर ह्याच प्रोटीन पावडरची आपल्याला आज रेसिपी बनवायची. तुम्ही म्हणाल बापरे इतकी महाग प्रोटीन पावडर असते आणि त्याची रेसिपी बनवायची, तर तसं काहीच नाही. इतकी सोपी आणि घरगुती पद्धतीची ही प्रोटीन पावडर बनवलेली आहे. तर आता तुम्हाला याची ते काळे चणे आपण जे पण आपण नाश्त्यामध्ये घेऊ शकतो असे गूळ चणे खातो आपण, तर त्याच चण्याची इथे स्क्रीनवरती तुम्हाला दिसते ना फोटो, तर याची मी ही पावडर बनवलेली आहे. आणि तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल तर इतका जास्त सोर्स आहे याच्यामध्ये पाव प्रोटीन पावडरचा आणि नॅचरल पद्धतीचे. आपण बाहेरून एवढे महाग महाग डबे आणतो, त्याच्यापेक्षा आपण अशी घरी पण प्रोटीन पावडर बनवू शकतो. आता तुम्हाला रेसिपी नाही बनवायची, तुम्ही एक चम्मच असं रोजच्या दुधामध्ये पण घेऊ शकता, मुलांनाही देऊ शकता, पाण्यामध्येही कोमट पाण्यामध्येही घेऊ शकता एक चम्मच ही पावडर. तर इथे ही काळ्या चण्याची मी ही पावडर बनवलेली आहे. कशी बनवलेली आहे तर इथे मी ना काळे चणे घेतल्याच्या नंतर मिक्सरमध्ये याची पेस्ट बनवून घेतली, अशी पीठ बनवून घेतलं आणि एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवली. जेव्हा म्हणजे रोजचं एक चम्मच तरी मी याच्यामधला वापर करते. तर तुमच्या हिशोबाने तुम्हाला जेवढी पण बनवायची आहे तेवढी तुम्ही इथे बनवू शकता. आता इथे त्याच्यानंतर आपल्याला रेसिपीला सुरुवात करायची आहे. तर प्रोटीन पावडरची रेसिपी आहे आणि झटपट आहे, पण आपल्याला नक्कीच बनवायची आहे, कारण की खूप जास्त प्रमाणात ह्या पावडरीमध्ये प्रोटीन असतं. याला सत्तू पावडर देखील म्हणतात खूप जण, किंवा प्रोटीन पावडरही आपण म्हणू शकतो. इथे मी आता काही वस्तू घेतलेल्या आहेत. पीठ ते दोन चम्मच मी पीठ घेतलं, पावडर घेतली, त्याच्यानंतर थोडीशी गाजर घातली आहे, अर्धा टोमॅटो घातला, दोन तीन हिरव्या मिरच्या घातल्या, कांदा घालायचा आहे आपल्याला. अशा खूप साऱ्या भाज्या आपण इथे घालू शकतो. मीन्स तुम्ही बीन्स घालू शकता, पत्ताकोबी घालू शकता, शिमला मिरची घालू शकता, अजून ज्या पण तुम्हाला भाज्या आवडतात तुम्ही इथे पालक देखील ॲड करू शकता. जेवढ्या पण भाज्या आहेत ना तेवढ्या आपल्याला घालायच्या. आणि ह्या भाज्या घातल्याने फायदा असा होणार आहे, पावडर तर आपली प्रोटीनची आहेच, आपल्याला फायबर कसं भेटणार, तर आपल्याला ह्या भाज्यांमधून आपल्याला फायबर भेटणार. आणि याच्यामध्ये थोडंसं अजून फ्लेवर वाढवण्यासाठी आपल्याला अजवाईन घालायचं आहे, ओवा घालायचा आहे, चवीपुरतं इथे मीठ घालायचं आहे. आता काय करते मी, ते पाण्याने याचं बेटर बनवून घेते. तुम्हाला नसेल बनवायचं पाण्याने, तुम्ही याच्यामध्ये ताक देखील ॲड करू शकता. आणि ही पावडर बनवून एक हप्त्यासाठी तुम्ही घरामध्ये ठेवून बघा. आणि हे तुम्ही वजन कमी करताय ना खास करून, तर असं रेसिपी आपल्याला खाल्ल्याने की जास्त फायदा भेटतो, कारण की आपल्याला नाहीही म्हटलं कितीही म्हटलं आपण सगळ्या गोष्टी ट्राय करतो, पण आपल्याला प्रोटीन फायबर हे कमीच भेटतं. तर आणि प्रोटीन तर खूप कमी, आपण डाळ एवढी पिऊ शकत नाही, आपण दुसरं काही प्रोटीनचं असे डबे वगैरे आपल्या सगळ्यांकडेच अवेलेबल नसतात, कोणी आणू शकतं कोणी नाही आणू शकत. तर अशी स्वस्त मस्तमध्ये आपल्याला ही प्रोटीन पावडर बनवली आणि अशी त्याची रेसिपी जर बनवली तर काहीच हरकत नाही. आता काय केलं मी, सगळं बेटर मिक्स केलं, पाणी घातलं त्याच्यामध्ये, तुम्ही ताक घालू शकता, चवीपुरतं मीठ, सगळं काही घातल्याच्या नंतर आता तव्यावरती असं छोटे छोटे असे चिले बनवून घेते, पोळे बनवून घेते. खूप जास्त फायदा करणार आहे आपल्याला. तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवू शकता. तुम्हाला छोटे बनवायचे छोटे, मोठे बनवायचे मोठे. आता मी मला जसं आवड जमतंय तसं मी करते, असं काही नाही आहे की आपल्यालाच खायचं आहे म्हणून असं कसंही आपण म्हणून खाऊ शकतो. मेन मुद्दा आहे की आपल्याला प्रोटीन पाहिजे, तर प्रोटीन याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात आहे. तुम्ही एकदा पंधरा दिवसासाठी कमीत कमी तुम्ही हे बनवून बघा, तुम्हाला खूप चांगला रिझल्ट भेटेल. वजन आपलं फॅट लॉस, इंच लॉस देखील आपलं पटकन होतं. जर तुम्ही वर्कआउट करताय, तुम्ही छान एक्सरसाइज करताय किंवा रनिंग करून येताय, तुम्ही डाएट पण फॉलो करत आहात, तर अगदी छान उत्तम आहे. आपल्याला पर्याय आहे हा की प्रोटीन सोर्स आपल्याला घरातच भेटणार आहे, कुठेच जायचं काम पडत नाही आपल्याला. तर नक्कीच आपल्याला हे करायचं आहे. आपल्याला ही रेसिपी पण ट्राय करायची, खूप छान टेस्टी लागते. अशाच पद्धतीने मी छोटे छोटे दोन चिले बनवून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने आहेत, खूप छान लागतात. तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता जर सकाळी खायचे आहेत तुम्हाला नाश्त्यामध्ये किंवा दुपारी खायचे असतील तर, रात्रीचे खायचे असतील तर तुम्ही असेही खाऊ शकता, खूप टेस्टी लागतात. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंटमध्ये, लाईक.